सध्या श्रावण मास सुरू आहे. या मासात उमापती महादेवांची आराधना केली जाते. ही गोष्ट आहे पुणेकरांच्या आवडत्या शिवालयाची. सच्चा पुणेकर इथे गेला नाही हे शक्यच नाही. ते शिवालय म्हणजे जंगली महाराज रस्त्यावर असलेलं पांचाळेश्वर मंदिर. आता या पांचाळेश्वराच्या मंदिराला पाताळेश्वर लेणी असं देखील म्हटलं जातं. 1300 वर्ष जुनी असणारी ही लेणी 8व्या शतकात कोरली गेली आहे. या लेणीत आणि वेरूळच्या लेणीत एक साम्य आढळतं, ते म्हणजे या दोन्हीही लेण्या वरून खाली अशा उलट्या कोरल्या गेल्यात. या लेणीचं स्वरूप म्हणजे एक प्रशस्त शिवालय, 3 गर्भगृह आणि एक वर्तुळाकार नंदी मंडप. पूर्वीच्या पुण्यापासून थोडंसं लांब असणारं हे शिवालय आता पुण्याचा वाढता विस्तार पाहता पुण्याच्या मध्यात आलंय. इसवी सनाच्या 8व्या ते 10व्या शतकांमध्ये राष्ट्रकूट साम्राज्य होतं. याच राष्ट्रकूटांच्या काळात पाताळेश्वर लेणी आकाराला आली असं म्हटलं जातं. भारत हा पौराणिकदृष्ट्या अतिशय श्रीमंत असणारा देश आहे. या श्रीमंतीतील एक सुंदर पान म्हणजे पाताळेश्वर लेणी. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी पाहावं असं हे शिवालय, मनाला शांत आणि प्रसन्न करणारं. तुम्ही जर पाहिलं नसेल तर आजच भेट द्या.